हिंगोली जिल्हा परिषद बहुविध प्रशाला शाळेमध्ये नववर्षाच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे गुलाबफूल देऊन स्वागत करण्यात आले. मुख्याध्यापिका श्रीमती सोनवणे व शिक्षकांनी पालक व विद्यार्थ्यांचे स्वागत केले. यावेळी साखरकर, सावंत मॅडम, रोणे, किल्लारी, झाडे, वाघमारे मॅडम, झटकरे, घाले आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना पुस्तक व पेन वाटप करण्यात आले. पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
नमस्कार, मी जिल्हा परिषद बहुविध प्रशाला या ठिकाणाहून बोलत आहे. आज शाळेचा पहिला दिवस आहे. अतिशय उत्साहाने या ठिकाणी विद्यार्थी पहिल्या दिवशी आलेले आहेत. महाराष्ट्र शासनाने जो प्रवेशोत्सव साजरा करायला सांगितलेला आहे, त्याप्रमाणे आम्ही शाळेमध्ये देखील आज पहिल्या दिवशी प्रवेशोत्सव आयोजित केला आणि छान अशी रांगोळी काढून, सजावट करून, त्याचप्रमाणे पालक जे आलेले आहेत, पालकांचं स्वागत घेण्यात आलं पुष्पगुच्छ देऊन आणि बुके देऊन. त्याचप्रमाणे नवीन जे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांचं देखील वही पेन देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
बहुविध प्रशाला हिंगोली या प्रशालेत महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जो काही उपक्रम राबवला गेला, शाळा प्रवेशोत्सव, त्यानिमित्त शाळेमध्ये जे नवीन प्रवेशित विद्यार्थी आहेत इयत्ता पाचवीमध्ये आणि इयत्ता नववीमध्ये, अशा विद्यार्थ्यांचं प्रशालेच्या मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांच्या वतीनं स्वागत करण्यात आलेलं आहे पुष्पगुच्छ देऊन. त्याचबरोबर नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचंही वाटप करण्यात आलेलं आहे. लवकरच त्यांना आजच पुस्तकांचंही वाटप होईल. त्याचबरोबर या प्रशालेमध्ये प्रशालेच्या मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांच्या वतीनं मी या हिंगोली शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की ही प्रशाला अतिशय जुनी अशी शाळा आहे आणि या शाळेमध्ये NCC आहे, त्याचबरोबर मल्टीस्किल, ॲटोमोबाईल्स यासारखे व्यावसायिक अभ्यासक्रमही आहेत. तर या प्रशालेमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा, कारण की या प्रशालेमध्ये प्रशिक्षित असा स्टाफ आहे आणि त्यामुळं सर्वांना आवाहन करतो की या प्रशालेमध्ये नवीन विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा.